नमस्कार, आज आपण कांदा खोबऱ्याचं वाटण न करता अगदी झटपट तयार होणारं मस्त चटपटीत झणझणीत चमचमीत असं चिकन मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा चिकन मसाला तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा चिकन मसाला तयार होतो. तर हा चिकन मसाला तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये आपण इथे पाव चमचा जिरे, 2 ते 3 काळी मिरी, 1 वेलची, दालचिनी आणि 2 ते 3 लवंगचा वापर करणार आहोत. स्लो गॅसवर आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. या खड्या मसाल्यामुळे छान अशी चव येते. इथे तुम्ही खडा मसाला कमी अधिक जास्त वापरू शकता. तर इथे आपण आता खडा मसाला छान स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता खडा मसाला आपण भाजून झालेला आहे, थंड करून घेणार आहोत. इथे आपण तमालपत्राचा सुद्धा वापर केलेला आहे, म्हणजे तेजपत्ता. तर इथे आता हा मसाला आपण थंड करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात आपण एक छोटा आल्याचा तुकडा घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे जो आपण मसाला भाजून घेतलेला आहे खडा मसाला, तो आपण थंड करून इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे आता लसणाचा वापर करणार आहोत. छोट्या मोठ्या अशा मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता हा मसाला आपण बारीक असा वाटून घेणार आहोत. तर इथे आता हा मसाला छान आपला बारीक करून झालेला आहे. पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून मसाला वाटून घेतलेला आहे. इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद आणि जो हे वाटण तयार करून घेतलेला आहे खडा मसाला, आलं लसूण आणि मिरची, त्याचं वाटण आपण 1 चमचा इथे वापरणार आहोत. शिल्लक राहिलेला मसाला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. पुन्हा कधी जर तुम्हाला चिकन बनवायचं असेल त्यावेळेला तुम्ही वापर करू शकता. इथे आता मसाले आपण चिकनला लावून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी सुद्धा हे चिकन मॅरिनेट करून घेऊ शकता. इथे आपण आता सर्व मसाले लावून झालेले आहेत. झाकण ठेवून आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे चिकनला छान अशी चव येते. तर इथे आता पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे आणि कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. इथे मी 2 बारीक चिरलेले कांद्याचा वापर केलेला आहे, तर इथे आपण एक टोमॅटो वापरणार आहोत.
कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घेतला म्हणजे जो आपण त्याची ग्रेव्ही बनवणार आहोत त्याला चव छान येते. तर इथे अगदी कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो अगदी छान परतवून झालेला आहे आणि आता आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण इथे घरगुती लाल तिखट 2 चमचे, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तर इथे आपण 2 चमचे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे चिकन गरम मसाला वापरणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहे. आणि इथे आपण 2 चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर न करता अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. इथे आता पावडर मसाले आपले परतवून झालेले आहेत. इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर आपण बारीक करून घेतलेली आहे, ती आपण आता इथे वापरणार आहोत. मॅरिनेट करताना सुद्धा आपण आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे 1 चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. एका 2 मिनिटभर आपण आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आपण आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर इथे सर्व मसाले आपण परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते आपण आता ह्या मसाल्यामध्ये परतवून घेणार. पाण्याचा वापर न करता इथे आपण चिकन छान परतवून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनला छान अशी चव येते. एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा, अतिशय चविष्ट, मस्त चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत असं हे चिकन तयार होतं. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे चिकन तयार होतं. तर इथे पण मसाल्यामध्ये आता हे चिकन छान परतवून घेणार. चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपण इथे आता ह्या मसाल्यामध्ये चिकन छान परतवून घेणार आहोत आणि पाण्याचा वापर न करता 5 ते 6 मिनिटांसाठी आपण आता झाकण ठेवून चिकनला चांगली एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आता आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी छान एक वाफ येऊ द्यायची आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. चिकनला साधारण पाणी सुटतं, त्याच्यामुळे चिकनला छान अशी चव येते. तर इथे पाहू शकता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि चिकनला छान अशी एक वाफ आलेली आहे आणि इथे आता साधारण तेल सुटलेलं आहे.
तर इथे आपण आता एकदा चिकन ढवळून घेणार आहोत आणि ज्या भांड्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेला त्याच भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे चिकन शिजण्यापुरता आपण पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला चिकनचा रस्सा बनवायचा नाही आहे, तर इथे आपल्याला चिकन मसाला बनवायचा आहे. त्याच्यामुळे फारसं पाणी न वापरता फक्त आपल्याला चिकन शिजण्यापुरतं इथे पाण्याचा वापर केलेला आहे. चिकन आता आपण एकदा ढवळून घेणार आहोत. चिकन ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर चिकन एकदा ढवळून घेणार आहोत. मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि आता आपण झाकण ठेवून चिकन छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता मिठाचा वापर केल्यानंतर चिकन एकदा ढवळून घेणार आहोत. चिकन ढवळून झालेलं आहे. झाकण ठेवून आपण आता चिकन शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण आता 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण चिकन शिजवून घेणार आहोत. तर इथे 15 ते 20 मिनटामध्ये मी 1 ते 2 वेळा झाकण काढून चिकन ढवळून घेतलेलं, कारण आपण इथे पाण्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे झाकण काढून 1 ते 2 वेळा आपण चिकन छान ढवळून घेतलेलं आहे. तर इथे आता चिकन छान शिजलेलं आहे आणि आपण मिठाचासुद्धा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण आपला हा चिकन मसाला छान तयार करून झालेला आहे. तर इथे आपण आता चिकन एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत असं हे चिकन मसाला तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा चिकन मसाला बनवून बघा. तर इथे आता मस्त चमचमीत झणझणीत असा चिकन मसाला तयार करून झालेला आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा चिकन मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल असा हा चिकन मसाला तयार होतो. तर आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा चिकन मसाला तयार होतो. तर इथे आपला हा चिकन मसाला तयार करून झालेला आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने कांदा खोबऱ्याचं वाटण न करता हा चिकन मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.